अलीपूर येथे उस्ताद चांद कादरी कव्वाल वादक यांनी कव्वालीच्या माध्यमातून गावामध्ये देशभक्तीपर गीत गाऊन सामाजिक एकतेचा संदेश दिला. गावामध्ये कौमी एकता का प्रतीक शहनशाह ए हजरत शहीद सरदार खां वली रहे अलह उर्फ शरीफ हजरत शहीद सरदार खां वली रहे अलह यांच्या जयंतीनिमित्त अलीपूर येथे सरदार खां वली यांच्या दर्ग्याजवळ भव्य कव्वालीचे कार्यक्रमाचे आयोजन कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. कव्वाली वादक उस्ताद चांद कादरी कव्वाल दिल्ली यांनी मेरी जान जाए वतन के लिए हे गीत गाऊन गावामध्ये सामाजिक एकतेचा संदेश दिला.
होगी.
अब तो नफरत हमें हर दिल से मिटानी होगी. अब तो नफरत हमें हर दिल से मिटानी होगी.
आबरू देश की हर हाल बचानी होगी.
आबरू देश की हर हाल बचानी होगी. आबरू देश की हर हाल बचानी होगी.
हिंदू मुस्लिम भी सुनो, सिख भी ईसाई भी सुनो.
हिंदू मुस्लिम भी सुनो, सिख भी ईसाई भी सुनो. हिंदू मुस्लिम भी सुनो, सिख भी ईसाई भी सुनो.
आग सबको ये ताअस्सुब की बुझानी होगी.
आग सबको ये.
या कार्यक्रमात गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व मोठ्या संख्येने ग्रामस्थ बांधव उपस्थित होते. कार्यक्रम घडवून आणण्याकरिता दरगाह कमिटीचे सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. India news T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.